तर काल ठाण्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी राडा घातला होता. या संदर्भात आता Avinash Jadhav यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्याचं समोर आले. राज ठाकरेंच्या नादाला लागू नका असं Avinash Jadhav यांनी म्हटलंय. उद्या आम्ही तुमच्या घरापर्यंत देखील येऊ असा इशाराच एक प्रकारे जाधव यांनी दिला. राज ठाकरेंवर बोलल्यास घरात घुसून मारू असं जाधव यांनी म्हटलंय. मनसे नेते अविनाश जाधवांनी ठाकरे गटाला मोठा इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. काल उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंच्या मनसेनं राडा घातला होता आणि त्यानंतर आता Avinash Jadhav यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. राज ठाकरेंवर बोलल्यास घरात घुसून मारू असा इशारा जाधव यांनी दिला.
मी सुपाऱ्या मारल्यात तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं गडकरीला, जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज आम्ही गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर बोलता ठीक आहे, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर असं काय करायचा विचार जरी कुठल्या कार्यकर्त्यांनी केला तर त्या कार्यकर्त्याला घरात घुसून मारल्याशिवाय maharashtra सैनिक गप्प बसणार नाही.
Zee 24 taas.